मधुमेह एक असा आजार जो की भल्या भल्यांना त्रस्त करून ठेवतो. एकदा का मधुमेह झाला तर आयुष्यभराच्या दवा, गोळ्या, औषधासोबतच पथ्य, नियंत्रण, खाण्यापिण्यावर कंट्रोल ह्या सगळ्या गोष्टी एकदा मधुमेह झाला की लागतात. पण मधुमेहाचा खूप त्रास आहे असं नाही, तर मधुमेह झालेली व्यक्ती देखील नॉर्मल व्यक्तीसारखं एक नॉर्मल आयुष्य जगू शकतात. यासाठी दररोज पायी चालणे, हलका फुलका व्यायाम किंवा योगासने करणे, वेळेवर जेवण, पथ्य, आनंदी जीवनशैली आणि बागकाम आपल्या आयुष्यात आपण आणलं पाहिजे. आज मी आपल्याला आपल्याच बागेत उगवता येतील, गच्चीवर उगवता येतील आणि कुंड्यात उगवता येतील अशा 5 वनस्पतींची माहिती देणार आहे, ज्यांच्या सेवनाने आपल्या शरीरातील साखरेची मात्रा नियंत्रणात येईल. नुसतीच नियंत्रणात येणार नाही तर आपल्या औषधांची, गोळ्यांची मात्रा देखील कमी होऊ शकते. या 5 वनस्पती कोणत्या, त्या कशा लावायची, त्यांची कशी काळजी घ्यायची, हेच आज मी आपल्याला ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे बागकामाच्या आणखीन एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. मेथी, मेथीची भाजी, मेथीचे दाणे आपल्या शरीरातील शर्करा म्हणजेच शुगर, रक्तातली साखर कंट्रोल करण्यासाठी, नियंत्रणात आणण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे. मेथीमध्ये गॅलेक्टोमेनन नावाचे नैसर्गिक फायबर असते, जे रक्तातील साखर नियंत्रणात आणते. याशिवाय मेथीच्या दाण्यांमध्ये ॲमिनो ॲसिड, हायड्रॉक्सिन, आयसोल्युसिन हे घटक असतात, जे शरीरात इन्सुलिन वाढवण्यासाठी मदत करतात. मेथीचे दाणे सहज रुजतात. मेथीसाठी समप्रमाणात माती, वाळू, कोकोपीट, गांडूळ खत एकत्र करून त्यात बिया पेराव्यात. या बिया सहज रुजतात. मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवले, चमचाभर दाणे पाण्यात जर भिजवून ठेवले रात्रभर तर ते पाणी सकाळी पिल्यास खूप त्याचा फायदा होतो. मेथीचे सेवन करत असताना दररोज पायी चालण्याची देखील आवश्यकता आहे. आता पुढे जाण्याआधी एक सूचना, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्याच वनस्पतीचे किंवा कोणत्याही एका वनस्पतीचे सेवन करताना आपली आधी चालू असलेली कोणतीही औषधं, कोणत्याही दवा, कोणत्याही गोळ्या, इन्सुलिन जेही आपलं चालू असेल त्यात काहीही कमी करायचं नाही, काहीही बंद करायचं नाही. प्रत्येक आठवड्यात आपली शुगर चेक करायची, म्हणजे शुगरची टेस्ट करायची, त्याची नोंद ठेवायची आणि एका महिन्यानंतर झालेले बदल आपल्या शुगरच्या डॉक्टरला दाखवायचे, जेणेकरून काय गोळ्या कमी करायच्या, जास्त करायच्या, चालू ठेवायच्या ते ते डॉक्टर सजेस्ट करतील आणि त्यानुसारच आपण दवा गोळ्या घ्यायच्या. अद्रक किंवा आलं हे देखील आपल्या शरीरातील शुगरची, खास करून रक्तातील शुगरची मात्रा, साखरेची मात्रा कमी करण्यासाठी खूप उपयोगी असा घटक आहे, खूप उपयोगी अशी वनस्पती आहे. अद्रकीचं सुंठ, अद्रकीचा ज्यूस, अद्रक उकळून तयार केलेलं पाणी किंवा ताजे अद्रक देखील आपण सेवन करू शकतो. ऑस्ट्रेलियातील सिडनी विद्यापीठातर्फे करण्यात आलेल्या एका संशोधनानुसार आलं म्हणजेच अद्रकीचा वापर टाईप 2चा मधुमेह नियंत्रणात आणू शकतो.
मधुमेहासोबतच कोलेस्ट्रॉल, हृदयरोग, कर्करोगाच्या आजारात किमोथेरपी, मांसपेशीचे दुखणे, तसंच त्यासोबतच पोटाचे आजार, अपचन, मासिक पाळीचा त्रास यामध्ये देखील अद्रकीचे फायदे आहेत. त्यामुळे आपल्या दैनंदिन आहारात अद्रकीचा वापर करायचा. जर आपल्याला मधुमेह नसेल तरीही त्याचे फायदे असल्यामुळे अद्रक, आलं आपल्या जेवणात, आपल्या आहारात पाहिजेच पाहिजे.
कढीपत्ता. कढीपत्ता देखील आपल्या शरीरातील इन्सुलिन वाढवण्यासाठी, शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी अतिशय उपयुक्त असा घटक आहे. कढीपत्ता आपण आपल्या बागेमध्ये सहज लावू शकतो. कुंडीतही खास करून जर एखाद्या बकेटमध्ये, 20 लिटरच्या बकेटमध्ये जर आपण कढीपत्ता लावला तर तो अतिशय चांगला असा वाढतो.
Journal of Plant Food for न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनानुसार कढीपत्त्यामुळे शरीरात इन्सुलिनची निर्मिती होते, साखरेची पातळी वाढत नाही. कढीपत्त्याच्या सेवनामुळे पचनसंस्था सुधारते. पचनसंस्था योग्य पद्धतीने काम करत असेल तर टाईप 2च्या मधुमेहासाठी जबाबदार असलेल्या लठ्ठपणापासून दूर राहता येते. कढीपत्त्याचे सेवन करताना कढीपत्ता आपल्या आहारात तर समाविष्ट करावाच, तसंच सकाळी सकाळी अणशापोटी कढीपत्ता चावून खाल्ल्यास रक्तशर्करा नियंत्रणात राहते. सोबत पाणी भरपूर पिणे व किमान 40 मिनिटं पायी चालल्यास खूप फायदा मिळतो.
कोरफड किंवा ॲलोवेरा ही एक काटेरी किंवा कॅक्टसवर्गीय वनस्पती आहे. कोरफड किंवा ॲलोवेराचा आपण वापर करून आपल्या शरीरातील ब्लड शुगर म्हणजेच रक्तशर्करा नियंत्रणात ठेवू शकतो. कोरफड आपल्याला सहज उपलब्ध होते. आपल्या बागेमध्ये कोरफड सहज लावता येते.
सकाळी उठल्याबरोबर कोरफडीचा गर अणशापोटी म्हणजे उपाशीपोटी सेवन करणं आवश्यक असतं. कोरफडीचा गर खूप कडू असतो, खूप म्हणण्यापेक्षा काहीसा कडू असतो, पण दररोज जर आपण खाणार असाल तर काही दिवसात सवय बनते आणि नंतर कडूपणा त्याचा आपल्याला लक्षात येत नाही, समजत नाही. कोरफडीचा ज्यूसही तयार करून आपल्याला सेवन करता येतो. त्वचेच्या संबंधी आजार असतील तर कोरफडीचा गर लावून देखील त्यावर उपचार करता येतो. कोरफड पोटासाठी, त्वचेसाठी, डोळ्यासाठी, केसांसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मधुमेहासाठी औषधी म्हणून खूप उपयोगी आहे. कोरफडीमध्ये व्हिटॅमिन ए, बी, बी व्हिटॅमिनचे अनेक प्रकार, सी, ई असते. सोबत यामध्ये मोठ्या प्रमाणात फॉलिक ॲसिड देखील असते. कोरफड उगवणे अतिशय सोपे असते. 40% वाळू, 30% माती आणि 30% कंपोस्ट खत एकत्र करून त्यामध्ये कोरफडीचे रोप लावता येते. कोरफडीला पाणी कमी हवे असते. कॅक्टसवर्गीय असल्यामुळे याला पाणी कमी, पण सूर्यप्रकाश मात्र भरपूर पाहिजे.
Insulin plant.
आता नावातच याच्या इन्सुलिन प्लांट असल्यामुळे आपल्याला लक्षात आलेलं असेल की इन्सुलिन प्लांट हे शरीरातील इन्सुलिन वाढवण्यासाठी उपयुक्त अशी औषधी वनस्पती आहे. इन्सुलिन प्लांट हे अद्रकीच्या म्हणजे जिंजर कुळातील वनस्पती असल्यामुळे याला याचे कंद असतात. याला लावण्यासाठी भुसभुशीत अशी माती हवी. माती, कोकोपीट, वाळू आणि कंपोस्ट खत मिश्रित पॉटिंग मिक्स तयार करून त्यामध्ये याचे कंद लावावेत. याची काडी देखील रुजते.
हे रोप कमी सूर्यप्रकाशात देखील सहज येते. पाण्याची जास्त यास गरज नसते. दररोज सकाळी अंशापोटी याचे एक मध्यम आकाराचे पान चावून चावून चोथा होईपर्यंत खायचे. त्याचा रस गिळून घ्यायचा आणि चोथा थुकून जरी टाकला तरीही चालतो. इन्सुलिनच्या पानांचा रस थोडासा आंबूस लागतो, पण चवीला चांगला असतो. इन्सुलिन प्लांट फक्त शुगरच नव्हे तर सर्दी, खोकला, त्वचारोग, डोळ्यात इन्फेक्शन, फुफ्फुसाचे आजार, गर्भाशयाच्या तक्रारी, अपचन, हगवण आदी साध्या साध्या संधिसाधू आजारांवर देखील औषधी म्हणून खूप उपयोगी पडते. मधुमेह तर नियंत्रण करतेच करते. नावच त्याचं इन्सुलिन प्लांट आहे, म्हणजे आपल्या शरीरात इन्सुलिन देखील वाढवते. तर हे प्लांट देखील आपण आपल्या बागेमध्ये आणून लावा.
तर मित्रांनो, या होत्या 5 अशा वनस्पती ज्या आपण आपल्या गच्चीवरील, अंगणातील, परसबागेत, कुंड्यांमध्ये सहज लावू शकतो, सहज वाढवू शकतो. या वनस्पतींचे सेवन करून आपल्या शरीरातील शर्करा म्हणजे मधुमेह आपण नियंत्रणात आणू शकतो.
याशिवायही अनेक अशा वनस्पती आहेत ज्या आपण आपल्या बागेत लावून त्यांचे सेवन केल्यास त्याचा फायदा आपल्याला मधुमेह आजारावर मिळतो. जर त्यावर व्हिडिओ करायचा असं आपल्याला वाटत असेल तर कमेंट करून सांगा.
हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंटेचे बटन आठवणीने दाबा, म्हणजे आमच्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळतील. माझे हिंदीतलं चॅनलही चेक करा, तेही सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख रहा, प्रसन्न रहा, हॅप्पी गार्डनिंग आणि जय हिंद.